मुंढा फक्त एक गोल माप समजतात, पण तसं नाहीये. हा एक किचकट आकार आहे जो शरीरावर अगदी व्यवस्थित बसला पाहिजे. जर हे चुकलं तर संपूर्ण ब्लाऊज बिघडतो. मुंढा म्हणजे फक्त बाही नाही, त्याचा संबंध खांदा, छाती आणि पाठीशी असतो. चला तर मग मुंढ्याबद्दल अजून सविस्तर माहिती घेऊया. इथे बघा, पुढच्या मुंढ्याचा कर्व्ह शेप आणि मागच्या मुंढ्याचा कर्व्ह शेप वेगवेगळा का असतो हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आपला हात मागे नेण्यापेक्षा पुढे जास्त सहजतेने आणि जास्त अंतरापर्यंत जातो. कपड्याचे पॅटर्न याच शारीरिक रचनेनुसार बनवले जातात. मुंढ्याचा पुढचा भाग आतल्या बाजूला खोलगट असतो. हा खोलगट भाग आपल्या काखेतील पोकळीत व्यवस्थित बसतो. यामुळे जेव्हा आपण हात पुढे करतो तेव्हा छातीजवळचा कपडा ताणला जात नाही. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर हाताला पुढे मागे हालचाल करण्यासाठी आवश्यक असलेली जागा हा खोलगट आकार देत असतो. मुंढ्याचा मागचा भाग तुलनेने कमी खोलगट असतो. आपल्या पाठीचा आणि खांद्याचा मागचा भाग पुढच्या भागापेक्षा जास्त रुंद आणि पसरट असतो. त्यामुळे हा कमी खोल आणि पसरट आकार त्या मागच्या भागावर व्यवस्थित बसतो. मेजरमेंट आपण दोन पद्धतीने घेतो. पहिले म्हणजे जुन्या ब्लाऊजवरून आणि दुसरी म्हणजे डायरेक्ट अंगावरून. आणि जास्त जे मुंढ्याचे घोळ होतात ते अंगावरून चुकीचे मेजरमेंट घेतल्यामुळे होतात. तर इथे आपण अंगावरून मुंढ्याचे परफेक्ट मेजरमेंट कसे घ्यायचे ते बघूया. अंगावरून मेजरमेंट घेताना पहिली गोष्ट म्हणजे नेहमी सरळ उभे राहावे. मेजरमेंट टेप खांद्यावरून आणि काखेतून गोल फिरवावी. टेप घट्ट नसावी, तसेच एकदम लूजही नको. टेपच्या आत एक बोट सहज फिरलं पाहिजे. टेप खूप घट्ट ओढल्याने मुंढा आवळतो किंवा खूप लूज ठेवल्याने तेथे घोळ येतो. इथे मी मुंढ्याचं मेजरमेंट घेतलं आहे पंधरा इंच. आता आपण खांद्याचं मेजरमेंट बघूया. खांद्याचं माप हे आपल्याला खांद्याच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत घ्यायचं असतं. खांद्याचं मेजरमेंट घेताना जिथे खांद्याचा स्लोप आहे तिथून कधीही मेजरमेंट घेऊ नये. जिथून खांद्याचा स्लोप चालू होतो त्याच्या आधी जो पॉइंट आहे तिथून आपल्याला मेजरमेंट घ्यायची असते. तर इथे मी खांद्याचं मेजरमेंट घेतलं आहे चौदा इंच. आता आपण छातीचं मेजरमेंट बघूया. तर इथे मी पूर्ण छातीचे माप घेतले आहे जे आहे चौतीस इंच. चला तर मग आपण बाकीची लागणारी मापही पटकन घेऊया. आता मी ब्लाऊजची उंची घेतली आहे साडेतेरा इंच, पुढची गळा उंची घेतली आहे साडेपाच इंच
आणि मागची गळा उंची आहे सात इंच.
चला तर मग ही मापं वापरून मेजरमेंटला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी ब्लाऊजची उंची घेतली आहे. ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच, त्यामध्ये मी दीड इंच ॲड केले तर पूर्ण उंचीचं माप मिळालं आपल्याला पंधरा इंच. आता आपल्याला घ्यायचा आहे खांदा. खांद्याचे माप आहे चौदा इंच, तर त्या चौदाचे आपल्याला निम्मे करायचे. निम्मे माप मिळालं आपल्याला सात इंच, त्यामधून आपल्याला दीड इंच वजा करायचे. दीड इंच वजा करून आपल्याला मेजरमेंट मिळालं साडेपाच इंच.
तर हे साडेपाच इंच आपल्याला इथे देऊन घ्यायचे. ठीक आहे, तर आता आपल्याला घ्यायची आहे गळारुंदी. गळारुंदी ही आपल्याला छातीच्या मापानुसार घ्यायची असते. तर इथे मी चार्ट दिला आहे, तिथे तुम्ही बघू शकता चौतीसच्या मापानुसार गळारुंदी येते अडीच इंच. तर इथे मी अडीच इंच देऊन घेतली. तर इथे गळा उंची आहे आपली साडेपाच इंच, त्यामध्ये मी अर्धा इंच ॲड केलं तर पूर्ण गळा उंचीचं माप मिळालं आपल्याला सहा इंच. आणि ही जी गळा रुंदी आहे ना ती आपल्याला इथे द्यायची आहे आणि हा पूर्ण असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
तर इथे बघा, हा जो कॉर्नर आहे ना तिथून आपल्याला आतल्या साईडला पाऊण इंचावर मार्क करायचा आहे आणि हा पुढच्या गळ्याचा शेप आपल्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे.
ठीक आहे, आता आपल्याला घ्यायची आहे मुंडा खोली. मुंडा खोलीचं माप घेताना त्याचाही चार्ट मी तुम्हाला इथे दिला आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. तर इथे मी छातीच्या मापानुसार मुंडा खोलीचं माप घेतलं आहे सव्वा पाच इंच. ठीक आहे, हे बघा इथे मी सव्वा पाच इंच घेतले. आता हे जे सव्वा पाच इंच आहे ना तिथून बरोबर आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. इथे छाती आहे चौतीस इंच, तर चौतीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच,
त्यामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचे असतात, त्यामुळे पूर्ण छातीचं माप मिळतं आपल्याला साडेदहा इंच.
तर हे जे साडेदहा आलंय ना तिथून आपल्याला बरोबर अशी सरळ लाईन देऊन घ्यायची. आता आपला हा पुढच्या बॉडी भागाचा शेप तयार झालाय.
तर एक गोष्ट लक्षात ठेवा की पाठीमागचा गळा जेवढा डीप असतो त्यावर शोल्डर आणि मुंढाचं माप अवलंबून असतं. त्यासाठी तुम्ही डीप नेकची व्हिडिओ बघू शकता, त्यात मी तुम्हाला सविस्तर सांगितलं आहे. तर इथे मी पाठची गळा उंची घेतली आहे सात इंच.
आता आपण बघूया मुंड्याचा शेप. आता मुंड्याचा शेप देताना काय करायचंय बघा, ही जी इथे जो कॉर्नर आहे ना तिथून आपल्याला इथे दीड इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्याच्याच खाली आपल्याला एक इंचावर परत असा मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे बघा, हा जो दीड इंचाचा आहे ना तो ही जी साडेदहाची लाईन आहे ना तिथून आपल्याला खालच्या साईडला पाव इंचापासून इथून असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे इथे. ठीक आहे, आणि आता पुढचा देताना काय करायचं आहे बघा, इथून आपल्याला बरोबर ही जी लाईन आहे ना त्याच्या आतून असा हा कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, आता हा शेप आपण बाहेर खालच्या साईडला का देतो बघा बरं, आणि हा शेप असा ह्या लाईनच्या आतून का देतो, जर तुमच्या मुंढ्याला चुण्या किंवा घोळ येत असेल तर आपल्याला हा शेप असा देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तुमचा मुंढा बरोबर आहे की नाही हे तुम्ही कसं ओळखाल, तर इथे आपण मुंढा घेतला आहे पंधरा इंच, त्याचे निम्मे केले तर होतात साडेसात इंच. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, इथे जो आपला खांदा आहे हा बघा, हा जो खांदा आहे तिथून आपल्याला पाव इंच सोडायचं आहे आणि तिथून आपल्याला अशी गोलाकार मेजर टेप लावून ही बघा अशी फिरवायची आहे ती आपली ह्या फिटिंगपर्यंत. ठीक आहे, इथपर्यंत.
तर हे माप आपल्याला जर साडेसात इंच मिळालं तर आपला मुंढा हा परफेक्ट येतो. जर तुमची साडेसातपेक्षा एक दोन लाईन कमी जास्त झाली तरीही चालू शकतं. तर अशा प्रकारे आपण मुंड्याचा शेप देत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.